दुपारी सुद्धा अडीच वाजता एक फोन येऊन गेला असं मला कळतंय. त्याच्यामुळं आगे आगे देखो होता है क्या, विधानसभेच्या पूर्वी तुम्हाला महाराष्ट्रात फार वेगळ्या घडामोडी दिसू शकतात.
नाही, पण सर, या फोन मागे नेमकं कारण काय, फोन करण्यामागे?
दोन कारणं असू शकतात की आता ठीक आहे मी लढलोय, आता त्या ठिकाणी जिंकून पण आलोय, पण माझं जे भविष्य आहे पुढं जनतेमध्ये मला जायचं आहे, काम करायचं आहे, तर त्याला कोणाचा तरी आधार लागतो आणि एक आधारवड शोधत असतो माणूस. त्यामुळे या फोनचं एवढंच सांगता येईल की दोन्ही अँगल आहेत की शेवटी पदरातही घ्या, झाली चूक, अशा आहेत ना एक दोन जण आता नाही पण हळू सांगतो,
घडामोडी घडण्याची शक्यता वाटते?
खूप जास्त प्रमाणात आहे. तुम्ही फक्त बघा, पक्ष सभेमध्ये अल्पसंख्याक समाजाला सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय देता आला पाहिजे, मागासवर्गीय समाजाला न्याय देता आला पाहिजे, मराठा ओबीसी समाजाला न्याय देता आला पाहिजे.
ऑन आहे
ही आमच्या पक्षाची शिवशाहू फुले आंबेडकरवादी भूमिका. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग इथं आकर्षित होतोय. आणि एक तुम्हाला सांगतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वसमावेशक नवतरुणांचा भरणा दिसेल आणि त्या अनुषंगानं घडामोडी घडायला सुरुवात झाली. तुतारी गटामध्ये कालपर्यंत जे विजयाचा गुलाल घेऊन नाचत होते ते सुद्धा बऱ्यापैकी आज पार्टी ऑफिसला बसलेले आहेत.
मिटकरीजी, युगेंद्र पवार यांचं लॉन्चिंग स्वतः शरद पवार करतायत. अजित पवारांचे ते विरोधातले ते दावेदार विधानसभेचा दावा सांगितला जातो.
दादांच्या विरोधातला दावेदार तर मी काय कोणी आहे असं समजू शकत नाही. शेवटी आदरणीय पवार साहेबांबद्दल जवळ कोणी विनंती घेऊन गेलं असेल तर पवार साहेब सुद्धा या देशातले मोठे राजकारणी आहेत. कोणाला किती माप द्यायचं हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्याच्यामुळे अजितदादा च्या विरोधात कोणी शड्डू ठोकण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटते तोच स्वतः तोंडावर समोरचा व्यक्ती पडेल आणि ओढून घेईल.
सर, तुम्ही ट्विट केलंय की ते संपर्कामध्ये आहेत, यामध्ये किती तथ्य आहेत अजितदादांचे?
तथ्य जर नसेल, तथ्य आहे म्हणूनच बोलतोय. आम्ही सर्व त्या घटनेचे साक्षीदार आहोत आणि जर असं असेल तर ठीक आहे ना, दादा जनतेची कामं करणारी आहेत. तिकडे जरी असेल फोन आला तरी दादा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून काम करतात, पण त्याला दुसराही अँगल असावा असा याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
हां, नाही, पण Bajrang सोनावणे वारंवार म्हणतात की ते शरद पवार यांचे यांचे अगदी घनिष्ठ संबंध आहेत, कार्यकर्ते आहेत, कट्टर कार्यकर्ते, आणि बीड जिल्हा जो आहे तो NCP शरद पवार यांच्या विचारांचा जिल्हा आहे.
त्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य करू, पण नेते असे राजकारणी आणि कलाकार असतात काही काही की त्यांच्या पोटात एक आणि ओठात एक आणि पोटात दुसरं असतं. आता ते ओठावर ते बोललेत, पोटातलं काय ते लवकर बाहेर येणार
मात्र एक शेवटचा प्रश्न, बीडच्याच प्रचार सभेमध्ये स्वतः अजित पवारांनी धनंजय मुंडे लागते सांगितलं होतं की त्याच्या साखर कारखान्याचं काम करू नको आणि आता तुम्हीच म्हणतात परत त्यांचा फोन आलेला आहे.
नाही. हे कोणी बोललं असं?
Ajit Pawar बोलले होते भर भाषणात आहे.
मी तसं ऐकलेलं नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज सकाळी देवगिरीवर जी घडामोड आली ती घडामोड मी तुमच्यासमोर मांडली.
नाही, पण बजरंग अप्पा तुमच्या पक्षामध्ये येतील असं तुमचा दावा.
काल सांगितलं की मोठ्या प्रमाणात आम्ही विधानसभेमध्ये आमदार निवडून आणू, असं त्यांनी काल दावा देखील केलेला आहे.
प्रत्येक आपापला दावा करत असतो, प्रत्येकाला वाटतं की आपल्या जागा निवडून आल्या पाहिजे, त्याच्यामध्ये काही गैर नाही. पण त्यांना विचारा आज सकाळी फोन कशासाठी केला होता, विचारा.
दादांशी किती दादांशी किती वेळ फोनवर साधारण ही चर्चा झाली?
ही दहा ते बारा साधारण.
आमदार Amol Mitkari यांनी यावेळी ही माहिती दिलेली आहे. बीडच्या बाप्पांचा दादांना फोन आलाय, Bajrang Sonawane अजित पवारांना फोन केलाय असं यावेळी अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.